Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे पंचवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या परीक्षेमध्ये कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश करण्याच्या मागणीसाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मंगळवारी रात्रीपासून पुण्यातील शास्त्री रोड या ठिकाणी आंदोलन सुरू केलं आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांची भेट घेतली आहे, पाहुयात.
तुम्हाला सगळ्यांना भेटायला आलेले आहे. तुम्हाला नुसतं भेटायला नाही तर तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी मी इथे आलेले आहे. परीक्षा ही घेण्याला आपला कुठलाही विरोध नाही, पण सगळी परीक्षा एकदाच कन्सॉलिडेटेड घ्यावी ही आपली मागणी आहे, बरोबर? आम्ही एका सरकारी परीक्षेसाठी दहा वेळा पैसे भरणार नाही. त्याच्यामुळे सरकारने एकदा फॉर्म भरून घ्यावा, एक परीक्षा घ्यावी आणि एकदा रिझल्ट लावावा. आणि मुलांनी आता मला एकच प्रश्न पडतोय की पंचवीस तारखेच्या परीक्षेचं काय करायचं? पंचवीस तारखे पंचवीस तारखेच्या परीक्षेचं काय करायचं? पुढे टाकलंय माझ्या. मी आजच इथून गेल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांना एक ट्वीटही करते, एक फोनही करते आणि आपल्या सगळ्यांच्या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचवते. आणि पंचवीस तारखेची परीक्षा सगळ्या पदांची एकच तारीख घ्या आणि एकच परीक्षा लवकरात लवकर घ्या, ही तुमची मागणी माननीय मुख्यमंत्री आणि डीसीएम वन आणि डीसीएम टू. ही जबाबदारी सरकारची आहे. सर पोस्टपोन, ही जबाबदारी तिन्ही पक्षातल्या तिन्ही सरकारची आहे. एकाही नेत्याला जो सरकारमध्ये आहे त्याला म्हणून चालणार नाही की हा निर्णय माझा नाही, मुख्यमंत्र्यांचा. हा निर्णय तिन्ही पक्षांनी घ्यावा लागेल आणि तिन्ही पक्षांच्या नेत्यांना एक सुरात आम्ही मागणी करतोय की परीक्षा पोस्टपोन करा, परीक्षा लवकरात लवकर, लवकरात लवकर.
कंबाईन कंबाईन ग्रुप बी आणि सी ह्याच्या पंधरा हजार जागेंची.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.